नमस्कार, ओम नमः शिवाय. आज आपण ज्येष्ठागौरीची कहाणी ऐकणार आहोत. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुले घरी आली. आईला सांगितले, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घाटल्याचा नैवेद्य दाखविला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही ह्यांच्याजवळ जा, बाजारातले सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे गौर आणीन. मुले तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा, घावन घाटल्याचे सामान आणा, म्हणजे आई गौर आणील. बापाने घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुले आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबांपुढे उपाय नाही. मागायला जावे तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरे. म्हणून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्यांची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणांना हकीकत सांगितली. म्हातारीने बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला. चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली. आंबिलाकरिता कण्या पाहू लागली. तो मडके आपल्या कण्यांनी भरलेले दृष्टीस पडले. तिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदाने निजली. सकाळ झाली. तशी म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटले देवाला कर, नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण घरात गेला आणि म्हणाला, अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल. असे म्हणून आपण उठून भिक्षेस गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने स्वयंपाक केला. मुलाबाळांना सुद्धा सर्व पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाक मार.
म्हणजे त्या येतील आणि तुझा गोठा भरेल. त्याचं तू दूध काढ. ब्राह्मणाने तसेच केले. गाई म्हशींना हाका मारल्या. वासरांना सुद्धा धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचे दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झाले. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेल्या म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठागौर म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे असा काही उपाय सांगा. तिने आपले व्रत सांगितले. भादवाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे. दोन खडे घरी आणावे. ऊन पाण्याने धुवावेत. ज्येष्ठागौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी. त्याची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोडे करावे. तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा. सवासणीच्या ओटी भरावी. जेवू घालावे. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी. म्हणजे अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या द्वारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी. सुफळ संपूर्ण.